लातूर जिल्हा परिषद चाकूर पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या महाविकास आघाडीच्या प्रचार सभेला ज्यांच्या अध्यक्षतेखाली ही प्रचार सभा संपन्न होते ते आदरणीय माधवराव खांडेकर गुरुजी, ज्यांचे विचार आपण नुकतेच ऐकले, ते महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, अहमदपूर विधानसभेचे माजी आमदार, माझे स्नेही आदरणीय विनायकराव पाटीलजी, भारतीय जनता पक्षाकडनं झाली नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांच्याकडनं झाली नाही. आणि हे दोघंही काय तोंड घेऊन इथे येत आहेत मत मागायला, मला हा प्रश्न पडलेला आहे. महाविकास आघाडीने जी माणसं उभी केली आहेत, चाकूरमध्ये असेल, अहमदपूरमध्ये असेल, ही माणसं तुमच्यातली आहेत. नागीमेघ, घोरवाडे, चव्हाण ही तुमच्यात मला दिसतात. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्याला जी माणसं निवडून द्यायची आहेत ते आपली कामं करण्यासाठी निवडून द्यायची आहेत.
आता तुमच्यापैकी लातूर शहरात किती लोकांचं येणं जाणं आहे मला माहिती नाही. किती लोकांचं येणं जाणं आहे लातूर शहरात? हात वर करा. जवळपास सगळेच. मग लातूर शहरामध्ये तुमच्यापैकी एखाद्या पाहुण्याचं तिथं घर आहे अशाने हात वर करा बरं. अहो अनिल चव्हाण ही माझेच माणसं दिसत आहेत. तेव्हा आपल्याला हे ठरवायचं आहे की आपलं भवितव्य कोणाच्या हातात सुरक्षित आहे, आपल्या प्रश्नांना न्याय कोण देऊ शकतो. विनायकराव पाटलांनी आता लाडक्या बहिणीबाबत मुद्दा मांडला. आहेत त्या लाडक्या बहिणी आहेत, पण आपण आपणही त्यांचे लाडके भाऊ आहोत, आहोत की नाही सांगा. आणि म्हणून लाडक्या बहिणींनी एखाद्या योजनेची ओवाळणी एकदा दिली ना, नाही का? आता त्यामुळं आता महायुतीनं पुन्हा पुन्हा लाडक्या बहिणी त्यांच्याच पाठीशी उभ्या राहतील असं काही नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आज आपल्या गावात अहो शेतकऱ्याला जर गोठा हवा असेल, ठरला की नाही सांगा, काय ठरलाय, किती? गो गोठा, विहीर, घरकुल, शेततळ, कोणती योजना आहे की ज्याला काय चाललंय? लूट. आणि मग कशासाठी मतदान द्यायचं याला? लातूर शहरात घडलं.
लातूरनं मतदान केलं भ्रष्टाचार मुक्त कारभाराला, शहरानं केलं. गाव काय करणार आहेत हे तुम्ही ठरवलं पाहिजे. आज जे उमेदवार महाविकास आघाडीनं उभे केलेले आहेत, पारदर्शक कारभार, भ्रष्टाचार मुक्त कारभार, गतिमान कारभार, लोकाभिमुख कारभार, हे सेवक आहेत, तुम्ही मालक आहात. ही भावना उराशी बाळगून हे निवडणुकीमध्ये उभे आहेत. आणि म्हणून कुठल्या मंत्र्याला खुश करण्यासाठी मतदान करायचं नाही, हे लक्षात ठेवा. आज माझ्या गावाचा विकास करायचा आहे, आज माझ्या शेताचा विकास करायचा आहे, हे डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल. आदरणीय विलासराव देशमुख साहेब नेहमी म्हणत असत, जिल्हा परिषद हे मिनी मंत्रालय आहे. त्या काळामध्ये अनेक योजना ज्या राज्य सरकारच्या होत्या, विनायकराव पाटलांना माहिती आहे की त्या आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी जिल्हा परिषदेला वर्ग केल्या. शेकडो कोटी रुपयाचा निधी इथं लातूर जिल्हा परिषदेमध्ये येतो. तुम्हीच थोडस आता पाहायला हवं की या शेकडो कोटी रुपयाचा निधी माझ्या गावाला आला का? तुमच्या हक्काचा पैसा कोणीतरी लुटून गेलं आणि म्हणून त्यांना धडा शिकवण्याची वेळ आता या निवडणुकीच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला निर्णय घ्यावा लागेल.